बीड जिल्ह्यात आणखीन एका देशमुखाची निर्दयीपणे हत्या करण्यात आलेली आहे. स्वप्नील उर्फ बबलू देशमुख असं हत्या झाल्याच्या तरुणाचं नाव आहे. शिरसाळाजवळील कान्हापूर गावात जुन्या वादातून नवरा बायकोनं या तरुणाची दगडानं ठेचून हत्या केलेली आहे. पोलिसांनी या प्रकरणी आता तीन आरोपींना अटक केलेली आहे. लातूरमध्ये अनैतिक संबंधातून पस्तीस वर्षीय तरुणाची गळा चिरून हत्या झालेली आहे. मुलांनीच आपल्या आईच्या प्रियकराला संपवले. या प्रकरणी पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेल्या महिलेनं गळफास घेऊन आत्महत्या केली. हिंगोलीच्या वसमत शहरामध्ये एका महिलेचं धाडस पाहायला मिळालेलं आहे. गंठण पळवण्याचा चोरट्यानं प्रयत्न केला असता महिलेनं हातातील झाडूच्या खराट्यानं चोरट्यांची धुलाई केलेली आहे. यावेळी चोरट्यांनी घटनास्थळावरून पळ काढला. जालन्यात पंचवीस लाखांच्या खंडणीसाठी पासष्ट वर्षीय वीज उत्पादक शेतकऱ्याचं अपहरण करण्यात आलेलं आहे. पंचवीस लाख खंडणी न दिल्यास परिवारासह ठार मारून टाकण्याची धमकी देण्यात आली. या प्रकरणात आता अपहरणासाठी वापरलेली स्कॉर्पिओ गाडी आणि पाच संशयित आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतलेत. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणात सुदैवानं सर्वच राजकीय पक्षाचे लोक सहभागी असल्याचं मोठं विधान भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी केलेलं आहे. तर कृपया यावरून कोणी राजकारण करू नका, तुळजापूरचं नाव खराब करणं बंद करा असं आवाहन देखील त्यांनी विरोधकांना केलंय.